लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. ज्येष्ठ मराठी साहित्यिक सुरेश भट यांचे हे वाक्य जर कानावर पडले की प्रत्येक मराठी माणसाचा मान अभिमानाने उंचावतो. या मराठी भाषेने असे व्यक्तित्व घडवले ज्याची महानता सांगायला प्रत्येक शब्द कमी पडतो. रयतेचे जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि जगभर पूजले जाणारे आमचे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारताची पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी, गानकोकिळा लता मंगेशकर अशा कित्येक महानायक या भाषेत घडलेले आहेत. फक्त जगायलाच नाही तर मरायलासुद्धा शिकवणारा आमचा शिवपुत्र शंभूराजा उर्फ मृत्यूचा बापसुद्धा याच भाषेत घडलेला आहे. असाधारण पराक्रम आणि संस्कारांची पराकोटी शिकवणारी ही भाषा केवळ आमची भाषा नाही तर माय मराठी या नावाने ओळखली जाते. आमच्या संतांनी, कवींनी आणि साहित्यिकांनी सुदृढ केलेली ही भाषा संपूर्ण जगात आम्हाला वेगळी ओळख देण्यास सक्षम आहे. या भाषेचे दिव्यता सांगताना साहित्यिकांचे पितामह कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज म्हणतात, माझ्या मराठी मातीचा लावा ललाटास टिळा, हिच्या संगे जागल्या दऱ्याखोऱ्यांतील शिळा, हिच्या कुशीत जन्मले काळे कणखर हात, ज्यांनी दुर्दम्य धीराने केली मृत्यूवरी मात. नाही पसरला कर कधी मागायास दान, सुवर्ण सिंहासनापुढे कधी लवलीना मान. हिच्या गगनात घुमे आद्य स्वातंत्र्याची ग्वाही, हिच्या पुत्रांच्या बाहूंत आहे समतेची ग्वाही. आधुनिकतेमुळे आम्हाला आमच्या अस्तित्वाचाच विसर पडत आहे. आम्ही एखाद्याला प्रतिक्रिया व्यक्त करताना धन्यवाद, शुभ सकाळ, शुभरात्री म्हणण्याऐवजी सहजपणे thank you, good morning आणि गुड नाईट अशा परकीय भाषेत प्रतिक्रिया व्यक्त करतो. पण आम्हाला हे समजतच नाही की आम्ही परकीय भाषांचा फुकट प्रसार करत आहे. यातून हे सिद्ध होते की आपण अजूनही मानसिकदृष्ट्या इंग्रजांचेच गुलाम आहोत. चला आता आपण काहीच विशेषता न लाभलेल्या परकीय भाषांचा जयजयकार बंद करू आणि अगणित शौर्य, संस्कार, करुणेने संपन्न अशी आमची माय मराठी ही अवघ्या अवघ्यांना शिकवत राहू आणि संपूर्ण देशाला व साऱ्या विश्वाला मराठी बोलायला लावू.